तुम्ही आताच बघितलं असेल की आम्ही बाईकवरती आलो. सो आम्ही लास्ट आम्ही आता चाललोय कुठे ते गेस करा, पण गेस कशाला करायची गरज आहे, आम्ही स्वतःच सांगतो. आम्ही आता आलोय साहिलला घ्यायला. साहिल तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये ह्याला बघितलं असेल,
एक फाईल दो.
एक फाईल दोन.
एक फायदा ऐसा.
सो आता आम्ही पुन्हा चाललोय महालक्ष्मीला, कारण की त्या दिवशी आम्ही गेलो होतो, त्या दिवशी आम्हाला प्रॉपर फिरायला भेटलं नाही, कारण की ते आम्ही गेलो जस्ट कितीला गेलो असतील,
ग्यारह वाजता, ग्यारह वाजता
आम्ही गेलेले बारा वाजता आणि एक वाजता यात्रा बंद झाली.
हा
ग्यारा वाजता नाही, ग्यारा वाजता साडे ग्यारा तक इधर तुम गाडी नहीं लाए.
हा तो बारा वाजता म्हणजे पावणे बाराला सारखे आम्ही पोहोचले असतील. आणि जस्ट असं मा- गेलो बघत बघत आणि बंद झालं एक वाजता, कारण की एक वाजता बंद होते. सो व्हिडिओ पण प्रॉपर बनवता आला नाही, म्हणून आता आम्ही पुन्हा जातोय
ये हाथी, ओ हाथी से जा रहे हैं, हाथी से ये हाथी
हाथी से. हाँ पता नहीं किससे जा रहे बट जा रहे.
बट हाथी आएगी.
सो मिलते हैं.
डाउन पेमेंट कैलकुलेट करने का नीचे आता है ना डाउन पेमेंट, उसके अंदर पंद्रह सौ रुपया करने का और जो अपन ने लोन मारा है उसके
<laughs>
ते बघ कसं करते.
अंदर माइनस करके देख लेना.
बट का खाते तू? तुला कंट्रोल नाही होत आहे का? आता तर अर्ध्या तासात पोचलो असतो आपण.
भूक आणि झोप कधीच कंट्रोल
बट मी हे आणलंय. ए मी हे आणलं
मला नाही.
नाही. खाते ना तू? नो सॉरी.
काय झालं मग?
साहब निकलो, ओ भाई साहब निकलो,
मैं तो निकला ही है ना मैं.
कब जाएंगे? ऑलरेडी लेट झालंय.
रामदादा चेंज नाही करायचं.
ही आमची गाडी आहे आणि मी महाराणी आहे. चल जल्दी आ, अभी मेरे लिए डोर ओपन होगा.
हाँ अभी मार, अभी मार दे.
रामदादा
यस, क्या क्या बोल रहा है?
एक मिनट रुक यार, एक मिनट तू लाइन पे है, ठीक है?
तेरे लिए कोई नहीं आया, जा तू खुद जाके बैठ.
तू ग्यारह का फोन है ना?
So guys ready?
Yes ready.
कैसा वाला ड्राइविंग चाहिए?
ये
Slow driving चाहिए.
स्लो वाला मेरे को नहीं आता रे.
बाय.
बाय.
आ रहे हो क्या तुम की बाय?
तुमच्या दोघांचीच आहे.
आहा.
बाय.
चलो ना.
कर हमें ये सितारे हम नशी रोज हो.
मोबाईल दे ना.
चलो.
सो गाईज आम्ही पुन्हा कुठला तरी मागून रस्त्याने निघणार आहेत. आता तुम्हाला एंट्री दाखवते. सो आम्ही फायनली पोहोचलेले आहेत. चला बघूया, let's go. हे देख टेडी बेअर.
तेरे जैसा डॉग मेरे को लेके दे. हाँ, कितना क्यूट है.
हे मला हे पाहिजे.
हे बघ, लावारीस का पडलंय.
देखो ये चाहिए.
हा,
हे मला सोडून नका जाऊ.
स्टेशनच्या बाहेर गर्दी आहे आणि आम्हाला हात पकडून चालायला लागते. हो.
चल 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 चल.
क्या कर रहा है?
कुछ खुले पैसे भिजवा दो, खुले नहीं है जरा भी दस दस के है क्या भी है क्या? भेजो जरा, है तो भेजो जरा, भेजो जरा.
ए गोड, ते बघ, शंभर रुपयाला, शंभर रुपयाला. <laughs> शंभर रुपये, फक्त शंभर रुपये. पता नाही. ओय, तिने घेऊन टाकले पैसे कोण. ले.
माझ्याकडे ना एक तात्या विंचू आहे, त्याच्यासाठी गर्लफ्रेंड.
मेरे को ये पसंद आ गया है.
तो तेरे को बहुत पहले से ही तू वल्ला तुझे बहुत साल पहले.
हाँ.
पर्स घ्यायला आल्या दीदी.
नहीं, इसको बोलते हैं
बसायचंय. <laughs>
आता मला ह्याच्यात जायचंय.
अभी पागल है क्या तू? आई शब्बा.
देखो क्या जाता है वो.
झालं पाव किलो.
होता है ना, जिसने बनाया उसने हस्ती बनाया ना.
इसलिए तो वो टेढ़ा मेढ़ा.
काय घेणार आहे का नाही?
लेना है तो हाँ तू दे पैसे, सब दे पैसे.
मग घे, दे पैसे. माझ्याकडे पैसे नाही, सॉरी.
दे दो.
कुठून द्या पैसे? हे बघ इकडनं जाते.
खाके दो. पचास रुपये पाव.
पैसा दे पैसा. पचास रुपये पर हे पाव किलो ते दे.
पैसा काय का पैसा, काय का पैसा,
ये बोर लेने का पैसा.
फ्री में है सब. बाबा त्यातला एक दे तर. एकच सांगितलेलं, चार पाच दिले. इसको है ना मांस है पण टेस्ट नाही आहे. मला वाटलं पण टेस्ट. आणि ह्याच्यामध्ये मांस नाही आहे पण ह्याला अं, हे टेस्ट आहे.
कोणतं कसं आहे?
कीड
ए, किडा वाला बोर, किडाला बोर खाई. देखा, चेक नहीं करते, ऐसा ही रहता.
यू की <laughs>
ते पण मुशीचं शंभर मध्ये हे
पैसे त्यांना.
पोरी घेऊ जा ना मस्त से.
हे जवळा बघ.
चार पाच साडी चार गाडी.
आम्ही सर्व खरेदी करून झालं, पण एक्सेप्टेशनच्या बाहेर गर्दी आहे. बापरे, मी तर पूर्ण चेपून गेली होती परत. आणि गरमी पण व्हायला लागली आणि मला श्वास पण घ्यायला प्रॉब्लेम येत होता. आता इकडे लाईट्स पण नाही आहे. सो चलो आम्ही निघतो आता. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते नक्की सांगा. Bye bye. मी तर खूप दमली आहे. सीधा सीधा चल, फास्ट चलेगा तो चलेगा.